अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे ललिता पंचमी आणि ह्या ललिता पंचमीला आपल्याला मुलांच्या ज्ञानासाठी, प्रगतीसाठी, बुद्धीसाठी असा एक उपाय करायचा आहे. तो उपाय केल्यामुळे मुलांच्या ज्ञानात, बुद्धीत, यशात नक्कीच प्रगती होईल. आता थोडंसं मी ललिता पंचमी, ललिता देवीबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. आदिशक्ती देवी ललिता ही दहा महाविद्यापैकी एक आहे. उपांग ललिता व्रत भक्तांसाठी शुभ आणि फलदायी आहे. यावर्षी सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही ललिता पंचमी साजरी केली जाईल. या दिवशी उपांग ललिता यांची भक्तिभावाने पूजा केल्याने देवीची कृपा आणि आशीर्वाद मिळतात. जीवन नेहमीच आनंद आणि समृद्धीने भरलेले असते. पौराणिक कथानुसार जगाची ललिता माता आदिशक्ती त्रिपुरा सुंदरीचे एक रूप आणि सर्व दुःखाचे निवारण करते. पारंपरिक हिंदू पंचांगानुसार ललिता पंचमी हा सण अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला आलेला आहे. आता ह्याचा मुहूर्त बघा. ललिता पंचमी सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारी सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होते आणि शनिवारी <clears throat> सत्तावीस सप्टेंबरला दुपारी बारा वाजून तीन मिनिटांनी संपते. म्हणजे संपूर्ण हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे ललिता पंचमीचा मुलांच्यावरती. आता देवी ललिता ही शक्ती आणि किंवा देवी दुर्गेचा अवतार आहे आणि ह्या नऊ दिवसाच्या नवरात्रात उत्सवाच्या पाचव्या दिवशी ही ललिता पंचमी साजरी केली जाते. अनेक लोकांचा असा विश्वास आहे की देवीची पूजा केल्याने, उपवास केल्याने त्यांना आनंद, बुद्धी, धनप्राप्ती होते. आणि हा धन हा जो उपाय आहे तो गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात केला जातो. तर अशा ह्या धनप्राप्तीसाठी ज्या आपण ललिता पंचमीची पूजा करणार आहे. आता बघा, ललिता पंचमीची पूजा कशी करायची. सकाळी लवकर उठून स्नान करणे, स्वच्छ वस्त्र परिधान करणे, घर किंवा मंदिरात जिथे तुम्ही स्थापना केले घटाची तिथे तुम्ही देवीची मूर्ती ठेवणे, देवीला लाल वस्त्र परिधान करणे, तांदूळ, फूल, हळद, कुंकू, दुर्वा, अखंड अक्षदा अर्पण करणे, देवीला षोडशोपचार पूजा करणे, नव जे उपवा नैवेद्य तो दाखवणे, फूल, धूप, दीप, नैवेद्य, त्यानंतर तुपाचा दिवा लावणे, आरती करणे, हे संपूर्ण तुम्ही उद्या करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही मुलांच्यासाठी एक उपाय करायचा. हा उपाय तुम्हाला मी काय सांगते बघा, मुलं खूप हट्टी असतात. आता बघा मोबाईलमुळं इतकी मुलं बिघडलेली आहेत, आईवडिलांचा अजिबात ऐकत नाहीत. आईवडील काय सांगतात त्याच्याकडे त्यांचं लक्ष नसतं, फक्त आणि फक्त मोबाईलमध्ये त्यांचं लक्ष असतं. अशा मुलांच्यासाठी आ-, आपण हा उपाय करायचा आहे. जी मुलं अभ्यास करतात पण त्यांच्या लक्षात राहत नाही आहे, पेपरला गेल्यानंतर विसरतात, त्या मुलांसाठी करायचे. काही मुलं स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, त्या मुलांसाठी करायचे. मुलं खूप अभ्यास करतात पण मार्क कमी पडतात, ह्या मुलांसाठी करायचे. कारण हल्ली स्पर्धेचं जग आहे. आपल्या वेळेला खूप वेगळं होतं. आपल्या वेळेला फक्त शाळेतील अभ्यास आणि तेवढ्याच परीक्षा असायच्या. पण आता इतक्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम वाढलेल्या आहेत, इतक्या स्पर्धेच्या स्पर्धा वाढलेल्या आहेत, त्यामुळं आपल्याला मुलांच्या ज्ञानात, प्रगतीत, बुद्धीत वाढ होण्यासाठी हा उपाय करायचा. आता हा उपाय केल्यानंतर तुम्हाला फक्त आणि फक्त उपाय करून ज्ञान मिळणार आहे का, बुद्धी वाढणार आहे का, तुम्हाला स्पर्धा परीक्षेत यश मिळणार आहे का? नाही. तर हा उपाय करत असताना तुम्हाला मुलांकडून अभ्यास करून घेणं, मुलांच्याकडून मोबाईल काढून घेणं हे तुम्हाला करणं गरजेचं. आता हा उपाय कुणी करायचा आहे? जी मुलं कळती आहेत त्यांनी स्वतःच स्वतःचा उपाय करायचा आहे. ज्या मुलांना कळत नाही, जी मुलं ऐकत नाही, त्या मुलांसाठी आई वडील, भाऊ बहीण कुणी करू शक करू शकतं. आता ज्या मुलाच्या आईला विटाळ आहे त्या मुलाच्या घरातील कोणीही हा उपाय मुलांच्यावरती करू शकतं. एक वर्षापासून किती वर्षाच्या मुलापर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. म्हणजे दहा वर्षाचा असू दे, वीस वर्षाचा असू दे, नोकरी करते, शिक्षण घेते, कुठल्याही वयाच्या मुलाला हा उपाय करायचा. आता उपाय करत असताना बीज मंत्र लिहायचा आहे हा जिभेवरती. मध घ्यायचा. मध घेतल्यानंतर तुम्ही <coughs> द, ग, ग, जी काडी असते बघा, दर्भाची काडी म्हणून मिळते, देव पूजेचं जे साहित्य मिळतं तिथं दर्भाची काडी द्या म्हटलं तर देतात, ती घ्यायची. नसेल तर तुळशीची काडी घ्या, तेही नसेल तर सोन्याचा एखादा दागिना घ्या, तेही नसेल तर तुमचं बोट जे आहे ते वापरला तरी चालेल. आता मधामध्ये हे दर्भाची काडी असू दे, तुळशीची काडी असू दे, काडी असू दे, सोन्याचा दागिना असू दे किंवा बोट असू दे, ते बुडवायचं आणि मुलांची जीभ आहे आई असं लिहायचं. आणि कसं लिहायचं हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. हे लिहायचं.
आणि ते त्यानंतर त्या मुलांनी असं चोखलं मत तरी चालेल, असं काही नाही, ते काय कंटिन्यू राहील वगैरे असं काही नाही. आणि त्यानंतर मुलांच्याकडून आपल्याला एक सरस्वती मंत्र म्हणायचा आहे. हा कोणता ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. मंत्र जो आहे तो बघा, ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वते बुध जननी स्वाहा. हा मंत्र तुम्ही मुलांकडून अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ वेळा म्हणून घ्यायचा. हा मंत्र लिहून तुम्ही कागदावरती, तुम्ही जिथं मुलं अभ्यासाला बसतात त्या पेपरवरती चिटकवायचं आहे. सरस्वती मातेची मूर्ती किंवा यंत्र जे आहे ते सुद्धा तुम्ही मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी ठेवायचं. रोज हा मंत्र म्हणून घेतला, सरस्वती मातेला गोकर्णाचं फूल जर अर्पण केला तर तुमच्या मुलांच्या यशात कुणी अडथळा आणू शकत नाहीये. त्यानंतर बघा, सरस्वती संच जो आहे तो केंद्रामध्ये मिळतो, तो सुद्धा तुम्ही आज आणू शकता, केंद्रामधून घेऊ शकता. जर तुम्हाला ललिता ललित सहस्त्रनामाचा संच नको असेल तर तुम्ही फक्त मधात काडी तुळशीची किंवा दर्भाची काडी घेऊन करू शकता, दर्भाची काडी. त्यानंतर बघा, आपण मुलांकडून ज्या वेळेला हे मंत्र म्हणून घेत असतो त्यावेळेला आपण त्यांच्या जवळ बसायचं आणि तो मंत्र म्हणून घ्यायचा. मोर पिसारा जो आहे तो आपल्या मुलांच्या पुस्तकामध्ये अभ्यासाच्या ठिकाणी, म्हणजे पुस्तकात एक आणि अभ्यासाची जिथं बसतात तिथं समोर भिंतीला एक मोरपीस चिटकवायचं आहे. त्याला सुद्धा दररोज एक अगरबत्ती ओवाळून अभ्यासाला मुलांना बसवायला लावायचं. ह्यामुळं सुद्धा तुमच्या मुलांच्या ज्ञानामध्ये आणि बुद्धीमध्ये प्रगती होते. मुलांच्या आयुष्यामध्ये कुठल्याही स्पर्धा परीक्षा असतील, अभ्यास असेल, एक्झाम असेल, त्यात अडथळे येणार नाही. आता ज्यांची मुलं ऐकत नाहीत, लहान आहेत, त्यांच्या मुलांच्या आयानी त्यांच्या मुलांना जवळ बसून घेऊन हे करू शकता, मंत्र म्हणू शकता किंवा मंत्र म्हणून घेऊ शकता किंवा तुम्ही मोठ्यानं म्हणून त्या मुलांना ऐकू शकता. मोराचा पीस कशासाठी, तर सरस्वती मातेचं वाहन जे आहे ते मोर आहे आणि सरस्वती माता जी आहे ती मोराच्या पिसाऱ्यामुळं आपल्याला प्रसन्न होते. त्यामुळं उपाय नक्की हा करायचा आहे. आता हे करत असताना तुमच्या मुलाने अभ्यास तर केलाच पाहिजे. अभ्यासाची वेळ म्हणा किंवा अभ्यास जो आहे तो मनापासून केला पाहिजे. फक्त उपाय करून कुठलाही तुम्हाला फायदा होणार नाही. जर सरस्वती तुमच्याकडे असेल तर लक्ष्मी आपोआप येते. म्हणजे तुमच्याकडे ज्ञान असेल, बुद्धी असेल तर तुम्हाला लक्ष्मी मिळायला काहीच अवघड नाही. तुमच्याकडे ज्ञान नाही, बुद्धी नाही, तुम्हाला काही कळतच नाही, तुम्हाला काही समजतच नाही, तुम्हाला काही येतच नाही, तर तुम्ही कुठल्या मार्गाने पैसा मिळवू शकत नाही. त्यामुळं ज्ञान पाहिजे. बघा, साधा हमाल जरी असेल तर त्याला एवढी बुद्धी असते की आपण हे पोतं आहे, ते माल आहे, हा इथून उचलून तिथं टाकला पाहिजे. एवढी त्याला बुद्धी असली तरीसुद्धा त्याला पैसा मिळतो. म्हणून नक्की ज्ञान वाढवण्यासाठी उद्या ऐम ह्या बीज मंत्राचा आईने आपल्या मुलासाठी उपाय करायचा आहे. तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल.
हा व्हिडिओ जो आहे तो शेअर करा, कोणाला नाही कोणाला उपयोग आहे. व्हिडिओला लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांच्या मुलांना चांगली बुद्धी, चांगलं ज्ञान मिळाले असं मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.